आज आपण एका खूप मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत की अकबर, जो म्हणजे फक्त 13 वर्षांचा होता जेव्हा तो बादशाह झाला.
अगदीच लहान वयात.
हो, आणि राज्य कसं होतं तर नावापुरतं, चारही बाजूनी शत्रू.
बरोबर.
मग पुढच्या 50 वर्षात त्याने तेच डळमळीत राज्य एका विशाल, स्थिर आणि प्रचंड श्रीमंत साम्राज्यात कसं काय बदललं?
हो, आणि याचंच रहस्य खरं तर तलवारीच्या पात्यात नाहीये.
नाही.
ते आहे त्याच्या दोन जबरदस्त धोरणांमध्ये. ही गोष्ट फक्त युद्ध जिंकण्याची नाहीये. जिंकलेला प्रदेश टिकावून कसा ठेवायचा, तिथल्या लोकांना आपलंसं कसं करायचं, याचं हे एक उत्तम उदाहरण आहे.
तर याच दोन स्तंभांचा आज आपण धांडोळा घेणार आहोत.
हो, एक म्हणजे त्याने लोकांची मनं जिंकली आणि दुसरं त्याने एक अशी प्रशासकीय चौकट उभी केली जिला तोडणं जवळपास अशक्य होतं.
चला तर मग पहिला स्तंभ पाहूया, लोकांची मनं जिंकणं. अकबराच्या धार्मिक धोरणाबद्दल खूप बोललं जातं.
हो.
पण हे धोरण फक्त सर्वधर्म समभावापुरतं मर्यादित होतं की यामागे काहीतरी मोठी राजकीय आणि आर्थिक गणित होती? कुठून झाली सुरुवात?
सुरुवात झाली एका म्हणजे खूप मूलभूत जाणीवेतून. अकबराला हे कळून चुकलं होतं की भारतासारख्या देशावर, जिथे बहुसंख्य प्रजा हिंदू आहे, तिथे फक्त तलवारीच्या जोरावर राज्य करता येणार नाही.
शक्यच नाही.
त्यासाठी लोकांचा विश्वास जिंकावा लागेल. म्हणून त्याने सुलह ए कुल म्हणजे सर्वांशी शांतता हे तत्व स्वीकारलं.
आणि याच धोरणाचा एक महत्वाचा भाग म्हणजे 1564 साली त्याने जिझिया कर रद्द केला.
हो, जो खूप महत्वाचा निर्णय होता.
हा कर फक्त मुस्लिमेतर प्रजेवर लादला जायचा, बरोबर?
हो, आणि हा निर्णय वरवर पाहता एक धार्मिक सलोख्याचा संदेश वाटतो, पण यात एक लपलेलं आर्थिक शहाणपण होतं.
ते कसं?
हा निर्णय फक्त संदेश नव्हता, तो एक आर्थिक मास्टर स्ट्रोक होता. विचार करा, जिझिया कर हा अनेक गरीब हिंदू कुटुंबांवर एक मोठं ओझं होतं. तो कर रद्द करून अकबराने काय साधलं? एकतर त्याने करोडो लोकांचा विश्वास जिंकला, पण त्याहून महत्वाचं म्हणजे त्याने त्या लोकांची आर्थिक क्रयशक्ती म्हणजे पर्चेसिंग पॉवर वाढवली. जे पैसे करात जात होते ते आता बाजारात येऊ लागले, शेतीत गुंतवले जाऊ लागले.
वा, म्हणजे लोकांना करातून मुक्तता देऊन त्यांना राज्याच्या प्रगतीत सहभागी करून घेतलं.
अगदी. सामाजिक सलोख्यासोबतच त्याने अर्थव्यवस्थेला थेट चालना दिली.
पण फक्त सामान्य प्रजेला आपलंसं करणं पुरेसं नव्हता. खरा धोका होता तो उत्तर भारतातले शक्तिशाली आणि स्वाभिमानी राजपूत राजांकडून.
बरोबर, त्यांना शत्रू बनवून राज्य करणं अशक्यच होतं.
मग त्यांच्यासाठी त्याने काय वेगळं धोरण आखलं?
इथेच अकबराची दूरदृष्टी दिसते. राजपूतांशी युद्ध करून त्यांना संपवता येणार नाहीये तो जाणून होता.
म्हणून त्याने लढाईऐवजी नाती जोडण्याचा मार्ग निवडला. त्याने राजपूत राजकन्यांशी विवाह केले.
हो, पण त्या विवाहांमध्ये एक खूप महत्वाची अट होती असं म्हणतात.
हो, आणि ती म्हणजे धर्मांतराची सक्ती नाही. राण्यांना त्यांच्या धर्माचं पालन करण्याची पूर्ण मुभा होती.
म्हणजे हे फक्त राजकीय सोयरीक नव्हती, तर एकमेकांच्या संस्कृतीचा आणि धर्माचा सन्मान होता.
अगदी तसंच. आणि हे फक्त वैवाहिक संबंधांपुरतं थांबलं नाही. त्याने राजा मानसिंग, राजा तोडरमल, बिरबल यांसारख्या अत्यंत कर्तबगार राजपूत आणि हिंदू व्यक्तींना प्रशासनात आणि लष्करात सर्वोच्च पदं दिली.
खरंय, म्हणजे जे कालपर्यंत कट्टर शत्रू होते
ते आता साम्राज्याचे आधारस्तंभ बनले होते. अकबरासाठी लढत होते, साम्राज्य सांभाळत होते.
म्हणजे या एका चालीने त्याने उत्तर भारतात युद्धाशिवाय राजकीय स्थैर्य मिळवलं.
बरोबर.
या सगळ्या धोरणावरून असं वाटतंय की अकबर वेगवेगळ्या धर्मांबद्दल आणि विचारांबद्दल खूप उत्सुक होता.
हो, खूप जिज्ञासू होता.
आणि याच उत्सुकतेतून इबादत खाना ही संकल्पना पुढे आली असावी. 1575 साली फतेपूर सिक्रीमध्ये सुरू झालेली ही धार्मिक चर्चा सभा नेमकी कशी होती?
पारशी दस्तूर, सगळे एका छताखाली.
मला एक प्रश्न पडतोय. या इबादतखान्यात इतके वेगवेगळे विचार एकत्र आल्यावर मतभेद तर नक्कीच होणार.
अर्थात.
आपल्याकडील माहितीमध्ये या चर्चा कशा व्हायच्या याबद्दल काही उल्लेख आहे का? म्हणजे त्या नेहमीच खेळीमेळीच्या असायच्या की कधी वादविवाद, भांडणं सुद्धा व्हायची?
खूप छान प्रश्न आहे. काय आहे ना, सुरुवातीला या चर्चा फक्त सुन्नी मुस्लिम उलेमांपुरत्या मर्यादित होत्या. पण त्यांच्यातच इतके वाद व्हायचे की अकबर वैतागला. त्याला कळून चुकलं की सत्य कोणा एकाची मक्तेदारी नाही. म्हणूनच त्याने सर्वांसाठी दरवाजे उघडले. आणि हो, या चर्चा प्रचंड वादळी असायच्या.
खरंच?
एका चर्चेत तर इतका वाद झाला की जेस्वीट पादरी आणि मुस्लिम उलेमा एकमेकांच्या धर्मग्रंथांना घेऊन अग्निपरीक्षा द्यायला तयार झाले होते.
बापरे!
अकबराला स्वतःमध्ये पडून तो वाद शांत करावा लागला. यावरून त्या चर्चा किती तीव्र आणि गंभीरपणे घेतल्या जात होत्या याचा अंदाज येतो.
म्हणजे अकबर फक्त ऐकत नव्हता, तर तो या सगळ्या विचारांच्या मंथनातून स्वतः काहीतरी शोधायचा प्रयत्न करत होता.
अगदी.
आणि याच मंथनातून दीने इलाहीचा जन्म झाला का? कारण याबद्दल खूप गैरसमज आहेत की अकबराने एक नवीन धर्म सुरू केला होता.
हो, पण आपल्या स्रोतांमध्ये स्पष्ट म्हटलंय की दीन ए इलाही हा कुठलाही नवीन धर्म नव्हता.
नव्हता?
नाही. त्याला मशीद नव्हती, धर्मग्रंथ नव्हता आणि धर्मगुरूही नव्हते. ती एक वैयक्तिक निष्ठा आणि नैतिक विचारांची प्रणाली होती.
अच्छा, म्हणजे एक आचार्यसंहिता.
हो. इबादतखानातल्या चर्चांमधनं अकबराला जे काही सत्य वाटलं, जसं की सत्य बोलणं, अहिंसा, करुणा, या सगळ्या मूल्यांना एकत्र करून त्याने ही आचारसंहिता बनवली.
आणि ती कोणावर लादली गेली नाही?
अजिबात नाही. फक्त त्याच्या अगदी जवळच्या 18-19 लोकांनी, जसं की बिरबल, यांनीच ती स्वीकारली होती. त्यामुळे हा एक नवीन धर्म स्थापन करण्याचा प्रयत्न नव्हता, तर सामाजिक सलोखा वाढवण्याचा एक वैचारिक प्रयोग होता.
तर अकबराने धार्मिक सलोख्यातून एक प्रकारे साम्राज्याचं सॉफ्टवेअर तयार केलं, जिथे लोक एकमेकांसोबत शांततेने राहू शकतील.
पण एवढं मोठं साम्राज्य चालवायला एका मजबूत हार्डवेअरची गरज होती.
बरोबर, एक अशी व्यवस्था जी सैन्य उभारेल, महसूल गोळा करेल
आणि बादशाहाचा आदेश कानाकोपऱ्यात पोचवेल. आणि ते हार्डवेअर होतं मनसबदारी व्यवस्था.
अप्रतिम उपमा आहे, अगदी बरोबर. सामाजिक स्थैर्य हे सॉफ्टवेअर असेल तर मनसबदारी व्यवस्था हे ते चालवणारं हार्डवेअर होतं.
तर मनसब या शब्दाचा अर्थ काय?
मनसब या अरबी शब्दाचा अर्थ आहे पद किंवा दर्जा, रँक. अकबराने साम्राज्यातील प्रत्येक मोठ्या लष्करी आणि मुलकी अधिकाऱ्याला एक मनसब दिला. ही एक अशी प्रणाली होती जी त्या अधिकाऱ्याचा पगार, त्याचा हुद्दा आणि त्याची लष्करी जबाबदारी या तिन्ही गोष्टी एकाच वेळी निश्चित करायची.
अच्छा, ह्या व्यवस्थेत जात आणि सवार या दोन संकल्पना खूप महत्वाच्या आहेत असं म्हणतात.
हो, त्या खूप महत्वाच्या आहेत.
पण हे आकडे म्हणजे नेमकं काय आहे हे समजायला खरं तर थोडं कठीण जातं.
हो, जातं, खरं आहे.
म्हणजे याला आपण काहीतरी आजच्या भाषेत समजू शकतो का?
नक्कीच, याला आपण आजच्या कॉर्पोरेट जगाच्या भाषेत समजू शकतो.
अच्छा, शिकव.
विचार करा, जात म्हणजे त्या अधिकाऱ्याचा पे ग्रेड किंवा सिनियॉरिटी लेव्हल.
जसं की व्हाईस प्रेसिडेंट किंवा जनरल मॅनेजर.
अगदी. ज्याची जात संख्या जास्त तो अधिकारी पदाने मोठा आणि त्याचा पगारही जास्त.
आणि सवार?
सवार म्हणजे त्याला दिलेला टीम साईज किंवा बजेट. म्हणजे त्याला किती घोडेस्वार सैनिक सांभाळावे लागतील हे सवार या आकड्यावरून ठरायचं.
एक उदाहरण घेऊन पाहूया का? समजा राजा मानसिंग यांचा मनसब 7000 जात 7000 सवार होता. याचा अर्थ काय?
याचा अर्थ राजा मानसिंग हे साम्राज्यातील सर्वोच्च दर्जाच्या अधिकाऱ्यांपैकी एक होते. 7000 जात म्हणजे त्यांचा पगार आणि हुद्दा प्रचंड मोठा होता. आणि 7000 सवार म्हणजे त्यांना स्वतःच्या अखत्यारीत 7000 घोडेस्वार सैनिकांची एक तुकडी कायम तयार ठेवावी लागायची.
आणि या सैनिकांचा सगळा खर्च?
हो, त्यांचा पगार, त्यांच्या घोड्यांचा खर्च, त्यांची शस्त्रास्त्र या सगळ्याची जबाबदारी मानसिंगांची होती आणि हा खर्च त्यांना त्यांच्या पगारातनच करायचा होता.
पण मग या सगळ्या मनसबदारांना पगार कसा मिळायचा? एवढ्या मोठ्या लोकांना रोख पगार देणं खजिन्यासाठी खूप अवघड असणार.
बरोबर, म्हणूनच बहुतेक मनसबदारांना रोख पगाराऐवजी जागीर दिली जायची.
जागीर म्हणजे जमीन?
नाही, जमिनीची मालकी नाही. जागीर म्हणजे एखाद्या विशिष्ट प्रदेशातून महसूल गोळा करण्याचा अधिकार.
अच्छा, फक्त अधिकार.
हो, त्या महसुलातून तो स्वतःचा पगार आणि आपल्या सैन्याचा खर्च भागवत असे. उरलेली रक्कम त्याला शाही खजिन्यात जमा करावी लागे.
हे कागदावर तर खूपच प्रभावी वाटते, पण यात एक धोका नाही का?
काय?
आपण सगळ्या सरदारांना इतकं शक्तिशाली बनवत आहोत, त्यांना स्वतःचं सैन्य ठेवायला देत आहोत, उद्या जर या सगळ्यांनी मिळून बंड केलं तर बादशाह एकाकी पडणार नाही का?
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि अकबराने याचाही विचार केला होता. म्हणूनच त्याने या व्यवस्थेत काही चेक्स अँड बॅलन्सेस ठेवले होते. पहिलं म्हणजे कोणत्याही मनसबदाराला त्याची जागीर कायमस्वरूपी एकाच ठिकाणी दिली जात नसे.
म्हणजे बदल्या होत असत.
हो, दर 3-4 वर्षांनी त्यांच्या जागिरीच्या बदल्या होत. त्यामुळे कोणताही सरदार एकाच ठिकाणी आपली पकड मजबूत करून स्वतःचं राज्य उभं करू शकत नव्हता.
आणि दुसरं?
दुसरं, जागीरदारी हा वंश परंपरागत हक्क नव्हता. मनसबदाराच्या मृत्यूनंतर त्याची जागीर परत बादशाकडे यायची.
म्हणजे प्रत्येकाला बादशाच्या मर्जीवर अवलंबून राहावं लागायचं?
अगदी.
मग या व्यवस्थेमुळे साम्राज्याला नेमके काय फायदे झाले?
याचे प्रचंड फायदे झाले. पहिला आणि सर्वात महत्वाचा फायदा म्हणजे बादशहाच्या खजिन्यावर थेट बोजा न टाकता एक प्रचंड मोठी आणि शिस्तबद्ध फौज कायम तयार असायची. गरज पडल्यास एका आदेशावर हे सर्व मनसबदार आपापल्या सैन्यासह हजर होत.
आणि दुसरा फायदा?
दुसरा फायदा म्हणजे सर्व सरदार थेट बादशहावर अवलंबून असल्याने बंडखोरीची शक्यता खूप कमी झाली. आणि तिसरं, या व्यवस्थेमुळे संपूर्ण साम्राज्याचं प्रशासन अधिक केंद्रीकृत आणि सुसूत्र झालं.
म्हणजे इराणपासून बंगालपर्यंत एकाच प्रणालीने राज्य चालवलं जाऊ लागलं.
हो.
पण कोणतीही व्यवस्था परिपूर्ण नसते.
हा.
या मनसबदारी व्यवस्थेत काही त्रुटी किंवा मर्यादा नक्कीच असणार.
हो, अर्थातच होत्या. सर्वात मोठी समस्या होती भ्रष्टाचाराची.
ती कशी?
काही सरदार कागदोपत्री जास्त सैन्य आणि घोडी दाखवून बादशहाकडून जास्त महसुलाची जागीर मिळवायचे, पण प्रत्यक्षात कमी सैन्य बाळगायचे.
यावर काही उपाय केला त्याने?
हो, याला आळा घालण्यासाठी अकबराने दाग म्हणजे घोड्यांच्या अंगावर शाही शिक्का मारण्याची पद्धत आणि चेहरा म्हणजे प्रत्येक सैनिकाच्या वर्णनाची नोंद ठेवण्याची पद्धत सुरू केली. पण भ्रष्टाचार पूर्णपणे थांबला नाही.
आणि या व्यवस्थेचं पुढे काय झालं? अकबराच्या काळात ती यशस्वी ठरली, पण त्याच्यानंतरही ती तितकीच प्रभावी राहिली का?
नाही. अकबराच्या काळात ही व्यवस्था त्याच्या वैयक्तिक करिश्म्यामुळे आणि कडक नियंत्रणामुळे खूप यशस्वी ठरली.
पण नंतर?
पण त्याच्यानंतरच्या काळात, विशेषतः औरंगजेबाच्या काळात यात दोष निर्माण झाले. मनसबदारांची संख्या खूप वाढली, पण त्यांना देण्यासाठी चांगल्या सुपीक जागिरी शिल्लक राहिल्या नाहीत.
अच्छा, म्हणजे मागणी जास्त आणि पुरवठा कमी?
हो, यालाच जागीरदारी संकट असं म्हणतात. चांगली जागीर मिळवण्यासाठी मनसबदारांमध्ये स्पर्धा सुरू झाली, भ्रष्टाचार वाढला आणि हळूहळू ही व्यवस्थाच साम्राज्यासाठी एक ओझं बनली.
आणि हे मुघल साम्राज्याच्या पतनाचं एक महत्वाचं कारण ठरलं.
अगदी, अनेक कारणांपैकी एक महत्वाचं कारण.
तर एकीकडे लोकांच्या भावना आणि श्रद्धा जपणारं सर्वसमावेशक सॉफ्टवेअर आणि दुसरीकडे साम्राज्याला एकत्र बांधून ठेवणारं शिस्तबद्ध हार्डवेअर.
या दोन्ही मजबूत स्तंभांवर अकबराने मुघल साम्राज्याची भव्य इमारत उभी केली. या चर्चेतून हे स्पष्ट होतं की तो फक्त एक योद्धा नव्हता, तर एक दूरदृष्टी असलेला संघटक आणि व्यवस्थापक होता.
अगदी बरोबर. त्याच्या धार्मिक धोरणाने त्याला जनतेचा विश्वास मिळवून दिला आणि त्यामुळे साम्राज्यात सामाजिक सलोखा आणि स्थैर्य आलं.
आणि मनसबदारी व्यवस्थेने राजकीय स्थैर्य दिलं.
हो, तिने त्याला प्रशासनावर आणि लष्करावर घट्ट पकड मिळवून दिली. एकामुळे सामाजिक शांती मिळाली तर दुसऱ्यामुळे राजकीय शक्ती. हे दोन्ही स्तंभ एकमेकांना पूरक होते आणि म्हणूनच अकबराचा काळ सुवर्णकाळ मानला जातो.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो, जो श्रोत्यांनाही विचार करायला प्रवृत्त करेल.
कोणता?
अकबराने जी सर्वधर्म समभावाची आणि केंद्रीकृत प्रशासनाची पायाभरणी केली, ती त्याच्यानंतरच्या काळात तितकीच मजबूत का राहू शकली नाही? यात अकबराच्या प्रभावी व्यक्तिमत्वाचा किती वाटा होता आणि त्याने तयार केलेल्या व्यवस्थेच्या अंगभूत मर्यादांचा किती, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.